हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज आशुताई किचनमध्ये, म्हणजे खरंच किचनचाच व्हिडिओ असेल, बरोबर गेसिंग आहे तुमचं. आणि मी आज आणला हा घोलीचा काटा. हा बघा, घोलीचा काटा. हां, तर ह्याचा कालवण दाखवणार. घोलीचा मच्छी खूप मुश्किलनी मिळतं आणि आज नालासोपाऱ्यात मला मिळालं आहे. घोलीच्या माशासाठी मला विरारला जावं लागतं खरं सांगायचं तर. आणि हे घोलीचं डोकं, घोलीचा मासा कसा ओळखायचा हे पण मी तुम्हाला सांगते. हा बघा, असा लाल असतो थोडासा आतून आणि हा असा लालसर असतो, आम काय बोलतात ऑरेंज कलरचा असतो, मग समजायचं. कारण खूप जण ना घोलीचा मासा बोलून भलतेच मासे देतात, कधी कधी आपल्याला फसवतात, ज्याला माहिती नसतं त्याला. आता आम्ही तर खारदांडेलची लोकं, त्याच्यामुळे फसत नाही शक्यतो. असं होता म्हणून तुम्हाला सांगते, म्हणजे घोली कशी ओळखायची हे दाखवले इन शॉर्ट तुम्हाला. आणि मच्छी इतकं फ्रेश आहे ना ह्या सीझनमध्ये. मला आज वाटलेलं की आज मला फक्त एकतर चिंबोरी किंवा कोळंबी किंवा मग ह्याचे तळ्याचे मासेच मिळतील, पण मला घोली मिळाली आणि ते पण आज, कारण आता होड्या बंद झाल्या आहेत एक जूनपासून. आणि मच्छीवाली मावशी पण बोलली की आता हे शेवटचं मच्छी आहे, शेवटच्या होडीचं होतं, होड्या बंद झाल्या. तर म्हणलं ठीक आहे, मग घेतलं लगेच. आणि चला तर मग आज तुम्हाला दाखवणार आहे मी घोलीच्या काट्याचं कालवण. तर सुरुवात करूया. सर्वात आधी मी मच्छी स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता हे बघा, इथं ओल्या नारळाचं खोबरा, तीन लाल हिरव्या मिरच्या घेतल्या, तीन कोथिंबीर. आणि कोथिंबीर आत्ताच आणली ना मी जोडी, तर त्याचे डेटच घेतलेत मग खालचे खालचे. तुम्हाला कोथिंबीर पण घेऊ शकतो, डेट पण घेऊ शकतो, जे हवं ते घ्या. आणि एक टोमॅटो. आता हे सगळं मिक्सरला लावते मी पहिला. ही एक चम्मच भरून अद्रक लसूणची पेस्ट, नाही तर म्हणाल ताई तू तर अद्रक लसूण घेतलंच नाही, तर मी घेणार, मी वाटणात घेणार, कारण काय मी एकदम अद्रक वगैरे भरून ठेवत नाही. मला पेस्ट करून ठेवली म्हणजे पटकन स्वयंपाक करता येतो. आणि मी टोमॅटो पण ह्याच्यातच टाकते वाटणातच. हं, कांदा नाही वापरणार आहे, फक्त टोमॅटो वापरायचे आपल्याला. आता चला, आता हे वाटण वाटून झालं. हे बघा, आता कढई ठेवते तापायला. Let's see, भेटूया. कढई तापत ठेवली, कढईमध्ये टाकते पळी तेल. हे माझं सकाळचं ह्याचं कसलं तरी तेल आहे, कसलं होतं ना पापड, हां पापडचंच आहे. सुरुवात केली. आता हे बघा, चिमटीभर हिंग घेतलंय मी तेलात, चिमटीभर हिंग टाकायचं एक चम्मच. त्यानंतर हळद टाकायची तेलात. तेल जास्त गरम नाही होऊ द्यायचं, नाही तर मसाले करपतील. चम्मच लाल तिखट, मी हा भरून मसाला वापरते एक चम्मच, कारण खोबरं पण टाकणार आहोत ना आपण, खोबऱ्याचं वाटण आहे मग ते गोड होईल ना म्हणून.
आता हा मसाला आधी भुनून घ्यायचा थोडासा आणि झालं. म्हणजे नेहमीसारखं जसं मी सांगते ना, मच्छीला मग कमी तेल असलं तरी तरी पण छान येते आणि रंग पण छान येतो. पहिला मसाला भुनून घेतला ना तेलात की आणि मस्त तिखटपणाचा सुगंध पण येतो. वा, हे बघा कालवणाला कलर बघा किती सुंदर आलाय माझ्या मसाल्याला, है ना. असा छान भाजून घ्यायचा. हे बघा आता मसाला सुकू लागलाय. हे बघा मी आता हे एक चम्मच मीठ टाकलंय. ॲक्च्युली मीठ माझ्या अर्णवनी टाकलंय आणि अर्णवला सांगितलं होतं माझ्या हात मी दुसऱ्या मच्छीला मसाला लावून ठेवत होती. हे बघा आता कसा छान मसाला सुटला, तेल सुटतंय ना. आता ह्याच्यात पाणी घालून घेऊया. हां, तर हे बघा आता ह्याला छान मसाल्याला तेल सुटू लागलंय आणि या स्टेजमध्ये ना आता मी काही हे टाकते, पाणी टाकते. मिक्सरच्या भांड्यातलंच पाणी घेतलंय आणि पाणी टाकल्यावर हे परत एकजीव असं करून घ्यायचं, आवाज न करता, कारण कॅमेऱ्यात आवाज येतो. <laughs> आणि अर्णवने सांगितलं आज आवाज करू नकोस. आणि मग एक चम्मच कोकम आगळ, हो मी थोडंसं जास्तच गेले बट ठीक आहे, मजा येईल कालवणाला. आणि मग असं छान मिक्स करून घ्यायचं आहे, उकळी येऊन द्यायची. थोडंसं पाणी अजून घालते कारण आम्ही चार माणसं, चार माणसांना पुरेल इतकंच पाणी घालणार. तुम्ही पण अंदाजाने पाणी वापरा, म्हणजे जितकं तुमच्या घरातले लोक असतील तितक्या हिशोबाने. घट्ट हवे घट्ट करा, पातळ हवे पातळ करा, कसंही केलं तरी ते छानच होणार. चला तर उकळी आली कालवणाला. कालवणाला उकळी येईपर्यंत मी आपली किचन स्वच्छ करून घेतली माझी. आता ह्याच्यात मासे सोडून द्यायचा. हा बघा काटा सगळा. मी जेव्हा बाळंतीण व्हायची ना अर्णव दियाच्या टायमाला, दोन्ही वेळेला माझी मावशी सर्वात आधी जे मच्छी आणायची ते म्हणजे गोलीचा काटा. मावशी म्हणायची गोली खा, बाळंतीण बाईने गोळी खायची. गोलीचं डोकं, गोलीचा काटा. चला आता मी मच्छी व्यवस्थित ॲडजस्ट करून घेतलं एक एक. आणि तर्री बघा मी फक्त एकच चम्मच नेहमीसारखं तेल घातलंय तरी सुद्धा कालवण दिसायला बघा एवढं सुंदर आणि तर्री आली आहे. ह्या ट्रिक्स असतात ज्या आपण वापरल्या की छानच होतंय. चला आता झाकण मारला, आता एक दहा मिनटं मस्त शिजू देते, तोपर्यंत मिरच्यांची देठं मोडून घेते. तर आता दहा मिनटं झाली, तर आता मी कालवणाचे कढईचं झाकण काढून बघते. ओ वाव, नाव कालवण is ready. हे बघा मासा शिजला है ना, असं सुटतोय म्हणजे शिजलंय.
हे बघा, ह्याच्यात आत्ता काटा दिसतोय बघा व्यवस्थित आहे ना. आता प्लेटीत काढून घेते, थांबा. हे बघा, मासा शिजून तुटू लागला दहा मिनिटात. जरा मी हे कापू लागली ना आता तेवढ्या वेळात. मस्त ना, भारी झालंय ना कालवण, दिसायलाच छान झालंय बघा. कालवण बघा किती भारी झालंय, बघूनच मला भूक लागू लागली.
छान छान छान.
आणि खूप वर्ष खूप महिन्यांनी मी घोलीचा काटा आणलाय. दिसायलाच बघा किती टेम्पटिंग आहे. वाव, असं हो बाई, भूक लागली साहेबांना आमच्या.
चल चल, आता वाढा मला लवकरच.
बाई जेवताना डिस्टर्ब नाही करायचं, आला लगेच कॅमेरा घेऊन. खाऊ दे ना, मजा येते. बघ काटा दाखव, एक नंबर झालाय मच्छी. चला तर आता जेवून घेते. मला जेवताना अर्णव डिस्टर्ब करतो की व्हिडिओची एंड करतो. दाखवायला आला की काटा ॲक्च्युली कसा दिसतो, तर ॲक्च्युली असा असतो, ज्याला माहिती नाही त्यांना दाखवतोय आम्ही. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ. आणि आजच्या मच्छीचा ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा कमेंटमध्ये.